नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. हा व्हिडिओ सर्वांनी ऐका आणि एकमेकाला शेअर करा. रिक्षा टॅक्सीवाल्यांनी तर जरूर हा व्हिडिओ ऐका. शेअर रिक्षा ज्या चालतात त्याला शासनानं ज्या शेअर रिक्षांना मान्यता दिलेली आहे त्याच ठिकाणच्या शेअर रिक्षा ह्या चालतात, त्यालाच मान्यता असेल ते. आणि मान्यता ज्या शेअर रिक्षाला आहे तर त्याचं भाडं कसं आकारलं जातं की समजा मीटरनं जर तुमचं शंभर रुपये होतात तर त्याच्यात तेहतीस टक्के ही वाढ असते. म्हणजे ते एकशे तेहतीस रुपये जे आहेत ते तीन प्रवाशावरती आकारले जातात. म्हणजे आता सर्वसाधारणपणे त्रेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये असे बसणार तुम्हाला, त्रेचाळीस चव्वेचाळीस रुपये जे काय बसतील ते तीन प्रवाशावरती विभागलं जातं. आणि रिक्षाला परमिशन जी दिलेली असते फक्त तीन प्रवासी बसवायचे असते. आता ह्याच्यात एक मोठा असा गैरसमज केलेला आहे, रिक्षावाल्यांच्याच नेत्यांनी केलेला आहे, असं काहीसुद्धा नाही. ते आपल्या त्या शेअर रिक्षाच्या ठिकाणी नेत्या लोकांचं बोर्ड लावायचं, मुख्यमंत्र्याचं बोर्ड लावायचं आणि ज्यांच्याकडे बिल्लं नाही, लायसन नाही किंवा गाड्यांची पासिंग नाही अशा गाड्या चालायच्या आणि मग तिथले वीस तीस रुपये घ्यायचे दररोजचे आणि मग सांगायचं आम्ही हाय रे बाबांनो, आमचं लय चालतं आहे ना, सगळं ही होतं. हा असला सगळा बाजार असतो, सगळा वर्गण्या काढण्याशिवाय काही तिथं हीच नाही. तर इथं नियम काय आहे की नगरपालिकेनं दिवाबत्ती त्यांच्या क्षेत्रात, वाहतुकीचे थांबे हे त्यांच्या क्षेत्रात त्यांनी लावायचे असतात. आता ज्यावेळी शेअर रिक्षा मंजूर होते त्यावेळी त्याची तात्काळ त्याचा भाड्याचा चार्ट हा महापालिकेला आर टी ओने द्यायचा असतो आणि मग तो चार पाच दिवसात पाच सहा दिवसात त्यांनी तो लावायचा असतो तिथं बोर्ड प्रत्येक थांब्यावरती जाऊन महापालिकेच्या सिम्बॉलसह त्यांनी तिथं भाडं लावायचं असतं, एवढंच प्रवाशांनी भाडं द्यायचं असतं. आता बऱ्याचशाच लोकांचा असा समज आहे की हे समज पसरलेला आहे, कायदा ज्यांना माहिती नाही ते वाटेल ते काय बी सांगतात. कारण रिक्षाच्या परमिटवरती, कुठल्याही वाहनाच्या परमिटवरती असतं सभा चार प्लस वन, तीन प तीन प्लस वन, सहा प्लस वन. आता हे प्लस वन म्हणजे काय आहे नेमकं? तर रिक्षावाले तर सरळ ह्यांचे नेतेसुद्धा सांगतात चार सीटा चार सीटा, तीन अधिक एक आम्हाला चार घेऊन द्यायला आहे, परवानगी दिली. अशी कुठलीही परवानगी नाही, रिक्षाला तीन सीटचीच परवानगी आहे. चार तीन प्लस वन म्हणजे तीन प्रवासी आणि तो चालक, चालकालाही त्या ह्याच्यात धरलं जातं हे लक्षात ठेवायचं. परमिशन एक चालक त्याच्यात धरलेलाच असतो, असे हे असतंय. आणि मग हे लोकच म्हणतात चार चार सीटला परवानगी दिली, चार सीटला परवानगी दिली, अशी कुठलीही परवानगी दिलेली नसते. थ्री प्लस वन हीच रिक्षाची परवानगी आहे. टॅक्सीला चार प्लस वन म्हणजे चार प्रवासी तो बसवू शकतो आणि तो चालक जो गाडी चालवणार आहे तो तर पाहिजेलच ना, तर प्रत्येक वाहनाला असतं. आता मोठ्या गाड्या असतील तर त्यांना लॉऱ्या बिऱ्या असतील त्यांना परमिट, त्यांनासुद्धा परमिटमध्ये लिहिलेलं असतं, एक चालक, एक त्याचा तो <clears throat> किन्नर म्हणतो आपण ट्रकला, आणि चार लोडर असतात. म्हणजे त्या गाडीतला माल कोण भरणार आणि उतरणार, ती गाडी संगतीनं लोकं असतात आणि त्याचा फायदा हे ट्रकवाले पॅसेंजर वाढायसाठी घेतात. ही असली अवस्था आहे. आणि मग हे असल्या गोष्टी वाहतूकवाल्यांना, आर टी ओवाल्यांना हा राजरोसपणे मान्य करतात. आता का मान्य करतात? ह्यांना पैसा मिळतो म्हणून हे मान्य करतात. पण नगरपालिका अंतर्गत अंतर्गत ज्या स वाहतूक व्यवस्थेचे थांबे लावायचे असतात ते महापालिकेने लावायचे असतात. आता ज्यावेळी शेअर रिक्षाचं भाडं तय होतं, <clears throat> बदल होतो, त्या टायमाला आर टी ओची पहिली जबाबदारी असते की पत्र तयार करणे, चार्ट तयार करणे आणि महापालिकेला देणे आणि महापालिकेने ते आठ ते दहा दिवसात तिथं थांबे लावणे. आणि जर महापालिकेनं अर्धा दिवसात लावले नाहीत तर त्यांनी पाठपुरावा करून लावून घ्यायचे आहेत, नसेल तर आर टी ओ अधिकाऱ्यांनी स्वतः लावायचे आहेत. म्हणजे आर टी ओवाल्यांना सुद्धा जबाबदारी झटकून चालत नाही, हेही तितकंच सत्य आहे. अच्छा, हे थांबे लावताना स्पॉन्सर पद्धतीने थांबे लावू शकतात का? लावू शकतात. अगदी जरी महापालिकेला कोण स्पॉन्सर भेटला, खाली त्याचं छोटंसं नाव असतं आणि तो थांब्याचा खर्च तो घालील आणि त्याचं स्पॉन्सर म्हणून खाली नाव असतं, सौजन्य, महापालिकेचा सिम्बॉल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण ह्या अधिकाऱ्यांना सुद्धा काय पडलेलं नाही, सर्वसामान्य जनतेचं काहीही सुद्धा ह्यांना पडलेलं नसतं, कायदे पाळायचे ह्यांना नसतात. मुळात शासनाचे अधिकारीच कायदे पाळत नाहीत, त्याच्यामुळं हा सगळा घोळ होतो. तर हेही लक्षात ठेवा. आता लवकरच वसई विरार ना महापालिकेच्या हद्दीत, मीरा भाईंदर महापालिकेच्या हद्दीत, जिथं जिथं महापालिकेच्या हद्दीत असे थांबे नाहीत, शेअर रिक्षाचे चार्ट नाहीत, तिथं हे शासनाला तात्काळ लावावे लागणार आहेत. हा कायदाच आहे. आता त्या विरार आर टी ओमध्ये तर तो थांबाच नाही कुठला, सगळं मुख्यमंत्र्यांचाच फोटो, म्हणजे काय तिथं बेकायदेशीरपणे काय चालतंय का? त्या शेअर रिक्षाला मुळात मंजुरी आहे का नाही, तिथं तो रूट कुठला दिलेला आहे, डिस्टन्स किती होतं आणि भाडं शासनानं ह्या तारखेला किती ठरवलं आणि तो ठराव नंबर किती आहे हे त्याच्यात टाकायचं असतं. निर्णय किती तारखेचा आहे हे त्याच्यात असतं आणि नेमकं हेच लावत नाहीत. आम्ही सतत मुख्यमंत्र्यांच्याकडे सुद्धा तक्रार केलेली आहे, हे आर टी ओ अधिकाऱ्यांची चुकी आहे आणि महापालिका तर कानाडोळाच करते, जबाबदारी त्यांची असताना देखील आर टी ओ अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारामुळं तिथं शेअर रिक्षाचे थांबे लागत नाहीत. आणि आम्ही तक्रारच केलेली आहे, वसई विरार महापालिकेत च्या हद्दीत हे महापालिकेनं तात्काळ थांबे चार्ट हा लावलाच पाहिजे आणि आर टी ओवाल्यांनी तात्काळ त्यांना दिलं पाहिजे. जो त्यांचा काही चार्ट आहे, कुठल्या शेअर रिक्षा डिस्टन्स किती आहे, ठराव नंबर किती आहे, आणखीन रूटचं किती आहे आणि कधीच्या टायमाला हे कुठल्या ठरावात पास झालेलं आहे, निर्णय कधीचा झालेला आहे, ह्या गोष्टी असतात परप्रवासी भाडं.
हे तिथं बसाय हे असतं. आणि आता मग ह्या चार सीटा वगैरे कशा चालतात, ह्याच्यात हवालदारांची बी चांदी होती हो. चौथी सीट दिसली की जे पन्नास जे शंभर, आणि हे सर्रास स्वीकारलेलं आहे. म्हणजे लोक बी काय खुशीनंच दिल्यागत देतात. पण ज्या वेळेला अपघात वगैरे होतो, चौथी व्यक्ती असेल तर इन्शुरन्स करून मात्र अडचण निर्माण होते, कारण चौथा प्रवासी बसवायचा नाही. चौथा प्रवासी थ्री प्लस वन म्हणजे तीन प्रवासी आणि एक चालक. तर येणाऱ्या काळात लवकरच वसई विरार महापालिका, मीरा भाईंदर महापालिका, नवी मुंबई महापालिका, ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, पनवेल महापालिका आणि मुंबईतील काही रिक्षांचे थांबे लावलेले नाहीत. इथं एम जे एन एलनं सुद्धा थांबे लावून दिलेले आहेत. हे स्पॉन्सर पद्धतीनं थांबे लागतील. जरी त्यांना स्पॉन्सर मिळाला नाही तर ते तात्काळ त्यांनी तिथं डिजिटल बोर्ड करून लावावेत. ह्याही गोष्टी आहेत. आणि म्हणजे वाहतूक व्यवस्था सुधारेल आणि रिक्षा चालकांचाही धंदा चालू होईल. आता जरी शेअर रिक्षा जरी चालत असतील तरी रिक्षाचं मीटर हे चालू स्थितीतच लागतं, बंद स्थितीत चालत नाही. मीटर हे चालूच असतं, तोच कायदा आहे. आणि शासनानं लवकरात लवकर महापालिकेने हे भाडं लावावं असं आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ पूर्ण शेअर करा सगळ्यांना, प्रत्येकाला, म्हणजे कायदा तरी कळेल ना लोकांना काय आहे तो. धन्यवाद.